जीपोओ जलकुंभ प्लंबर असोसिएशन मित्र मंडळाच्या वतीने भव्य महाप्रसादाचे आयोजन. गेल्या 15 वर्षांपासून जीपोओ जलकुंभ प्लंबर असोसिएशनच्या वतीने पवनपुत्र हनुमान जन्मोत्सवानिमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन नुकतेच करण्यात आले. याप्रसंगी परिसरातील भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. गेल्या 15 वर्षांपासून होणाऱ्या या महाप्रसादासाठी गणेश कांबळे, दिलीप जाधव, श्याम कमोद आणि प्रसादाचे आयोजक सावळीराम पवार यांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे. महाप्रसादाचा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी मंडळाचे मिलिंद साळवे, राहुल पगारे, समाधान पगारे, संजय सावरिया, केतन पवार, पिंटू पवार, विजय तेजाळे, रवींद्र जाधव, सौरभ मोहिते आणि परिसरातील भाविक भक्तांचे सहकार्य लाभत आहे.
जीपोओ जलकुंभ इथं या ठिकाणी दरवर्षी भंडारा केला जातो बा. सगळे प्लंबर येऊन कार्यक्रम होत असतो.
सगळे एकत्र येऊन होत असतो त्यामुळे आयोजक सावळीराम पवार, राहुल भाऊ पगारे, समाधान पगारे आणि तेजाळे आमचे विजय तेजाळे, मिलिंद भाऊ साळवे यांचा सगळा त्यांचा हातभार लावून ह्या कार्यक्रम आम्ही पार पाडत आहोत. तर सगळ्यांनी प्रसादात लाभ घ्यावा.